पिंपरी चिंचवड एचपी कंपनीच्या भोसले पेट्रोल पंपावर पेट्रोलऐवजी चक्क पाणी रे पाणी. चालकांच्या वाहनांमध्ये 80% पाणी आणि फक्त 20% पेट्रोल. पिंपरी चिंचवड शहरातील एका पेट्रोल पंपावर पेट्रोल डिस्पेन्सर मशीनमधून पेट्रोलऐवजी चक्क पाणी भरून देण्यात आलं आहे. त्यामुळे एचपी कंपनीच्या पेट्रोल पंपावर आलेली दुचाकी वाहने मोठ्या प्रमाणात बंद पडत असल्याने वाहन चालवणाऱ्या नागरिकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागत आहे. शाहूनगर येथील एचपी कंपनीच्या भोसले पेट्रोल पंपावर हा प्रकार घडला आहे. वाहन चालकांच्या वाहनांमध्ये 80% पाणी आणि फक्त 20% पेट्रोल भरून दिल्याने वाहने बंद पडू लागली आहेत. दुचाकी वाहन बंद पडल्यानंतर दुचाकी वाहन चालकांना अक्षरशः त्यांची वाहने उलट करून पेट्रोलच्या टाकीतून पाणी बाहेर काढावं लागत आहे. पेट्रोल पंपाच्या टाकीची योग्य प्रकारे निगा न राखल्यामुळे टाकीमध्ये पाणी गळती झाली असावी, असा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येत आहे.